नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील lesson Go and Come हा अभ्यासणार आहोत. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला विद्यार्थ्यांनो, आपण हा लेसन सुरू करतोय. लेसन आहे Go and Come, म्हणजे जा आणि ये. चला. Once there was a little boy. He lived in a pretty little cottage. There was a lovely garden around the cottage. बघा, एकदा एक लहान मुलगा त्याच्या एका छोट्याशा आणि सुंदर अशा झोपडीत राहत होता आणि त्या झोपडीच्या भोवती खूप सुंदर अशी बाग होती. बघा, different kinds of plants grew in the garden. आणि त्या बागेमध्ये खूप छान वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं, फुलं ही सगळी होती. बाग म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांनो, बऱ्याच प्रकारची झाडं, फुलं, फळं आपल्याला पाहायला मिळतात. So there was a lot of work to do there, water the plants every day. आणि सगळेजण काय करायचे की त्या बागेची खूप काळजी घ्यायचे, वेळच्या वेळी त्या झाडांना पाणी द्यायचे, खत घालायचे. Give manure from time to time, cut and prune the plants at the right time, weed the garden, clean the garden. Everybody in the little boy's family helped to take care of the garden. आणि इतकंच नाही तर त्या बागेची ते खूप छान काळजी घ्यायचे की छान वेळच्या वेळी त्या बागेमधील गवत कापायचे, ते गवत बाग स्वच्छ साफ करून घ्यायची, वाळलेली सुकलेली पानं क्लीन करून घ्यायचे, बाग झाडून घ्यायचे. ही सगळी कामं त्या घरातील सर्वच व्यक्ती अतिशय आनंदाने आणि चांगल्या प्रकारे करत होते. त्या कामामध्ये तो लहान मुलगासुद्धा त्यांना खूप छान प्रकारे मदत करत होता. The boy had a very strict uncle. आणि त्या मुलाचे अंकल किंवा काका जे आहेत ना, ते खूप कडक शिस्तीचे होते. He believed in hard work and discipline. त्यांची म्हणजे असा विश्वास होता की कठीण परिश्रम आणि शिस्त या गोष्टीवर त्यांचा खूप विश्वास होता. One day the boy was a playing around in the house. एके दिवशी तो मुलगा खेळायला घराच्या बाहेर पडतोय हे त्या काकांना दिसलं. The little boy said, the uncle, your garden needs weeding. Don't play around, go do some work. Go now and weed the garden. ते अंकल काय म्हणतात की अरे, बागेमध्ये खूप गवत वाढलेलं आहे, तर तू त्या बागेमध्ये खेळायला जाऊ नकोस. जर तुला जमत असेल तर तू तिथे जाऊन थोडंसं काम कर. त्या बागेमध्ये जे गवत वाढले, तण वाढले, ते तू काढण्याचा प्रयत्न कर. The little boy did not feel like weeding that day. I can't do it, he said. त्याला त्या दिवशी त्याचा मूड खूप खेळायचा होता. त्याला काकांनी काम सांगितलेलं आवडलं नव्हतं. तो काकांच्या विरोधात बोलतोय, त्याला नको वाटतं ते काम करायला. तो म्हणतोय की मला हे आता जमणार नाही. Oh yes, you can, said the uncle. आणि त्यांना तसं म्हटल्याच्या नंतर पण काका त्याला एक वेळा प्रेमाने समजून सांगतात की अरे, ते तुला जमणार आहे, तू जा. असं ते एक दोन वेळा त्याला प्रेमाने समजून सांगतात. बघूयात पुढं काय बोलतात का.
Well, I don't want to, not just now, said the little boy. प्रेमाने सांगितल्यावर पण हा मुलगा ऐकत नाही आहे. तो म्हणतो की नाही, आत्ता माझी इच्छाच नाही आहे, मला करायचंच नाही आहे हे काम. But you must, said his uncle. Don't be naughty, but go at once and do your work. This is an order. Get up and go. आता मात्र काकांचा पारा चढलेला आहे. काका ओरडतायत त्याला, उगी आगाऊपणा नको करू, खोडकरपणा करू नकोस, जे काम सांगितलंय ते पटकन कर आणि ही माझी ऑर्डर आहे असं समज, माझी आज्ञा आहे असं समज, जा उठ लवकर आणि हे काम करायला घे. The little boy felt sad. Uncle is so unfair, he thought. His chin began to wobble. He had a lump in his throat. His eyes welled up. आता याच्यामध्ये नाही का थोडंसं रडकुंडी आलेल्या मुलाचं वर्णन केलेलं आहे. आता त्याला असं वाटायला लागतं की काका खूप अन्यायी आहेत, अनफेअर म्हणजे अन्यायी आहेत आणि त्याची आपल्या घशाची गाठ जी असते ना ती खालीवर व्हायला लागते, हनुवटी थरथरायला लागते आणि त्याचे डोळे पाण्याने डबडबून येतात. म्हणजे आता तो रडायलाच उरलेला आहे, पूर्ण रडकुंडी आलेला आहे तो. Just then his mother walked in. आणि तेवढ्यातच नाही का त्याची आई तिथं आलेली आहे. त्याला खूप वाईट वाटतंय, आपल्याला खेळायचं आहे आणि आपले काका आपल्याला जाऊच देत नाही आहेत, हेच त्याला पचत नाही, पटत नाही. आणि त्यावेळेला नेमकं त्याची आई तिथं येते. What's the matter, little boy, she asked. Why do you look so unhappy? काय झालं रे माझ्या बाळा, का उदास आहेस, का दुःखी आहेस, डोळ्यात पाणी आलंय आणि मला तुला बघून तुला विचारावंसं वाटतंय, काय झालं, का दुःखी आहेस? Uncle told me to weed the garden, said the little boy. आणि त्या मुलाने सांगितलं की अगं आई, काका ना मला त्या बागेमध्ये जाऊन गवत काढायला सांगतायत आणि जे की माझी करण्याची अजिबातच इच्छा नाही आहे, मला तर खेळायचं आहे. Oh, said his mother. अरे देवा, असं आहे का? What fun that will be. अरे हे तर खूप छान काम आहे. I love to weed and it is such a fine day. अरे हे खूप छान काम आहे आणि मला हे काम करायला खूप आवडतं आणि आज जर आपण हे काम केलं तर आपला दिवस आज मजेत जाईल. Can I come to help you to weed? मी तुला मदत करेन या सगळ्या कामामध्ये. Why yes, said the boy. अरे का नाही, हो नक्कीच. म्हणजे आता मुलाचा तो रडका चेहरा आईने एका प्रेमाच्या शब्दाने गायब केलेला आहे आणि आता आपली आई आपल्याला मदत करणार आहे हे त्याला ऐकल्यानंतर त्याचं रडू एका मिनिटात गायब झालेलं आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर लगेच तेज आलेलं आहे. आपण दोन्ही चित्रामध्ये बघू शकतो विद्यार्थ्यांनो की एका चित्रामध्ये मुलाचे डोळे पाण्याने डबडबलेले आहेत, थेंब पाण्याचा बाहेर आलाय आणि दुसरीकडे तो हॅप्पी दिसतोय. Why yes, said the boy. आणि आता मुलगा ह्या कामाचा तयार झाला आहे. So the boy and his mother went outside. आणि ते दोघं आत्ता बाहेर गेलेले आहेत. They weeded the garden. They had a very good time together working and chatting and laughing. आणि त्या दोघांनी दिवसभर ते काम करत असताना, झाडाची साफसफाई करत असताना, तण काढत असताना खूप सगळ्या एकत्रितपणाने गप्पा मारल्या, खूप सगळं काम केलं, खूप सगळी चॅटिंग केली आणि खूप सारी लाफिंग केली. म्हणजे खूप मजा करत करत ते हसत हसत त्यांनी हे काम सगळं कंप्लीट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण Go and Come हा लेसन मराठीमध्ये अभ्यासलेला आहे. विद्यार्थ्यांनो, अतिशय सुंदर असा लेसन आहे. घरातील व्यक्ती कशा असायला पाहिजे किंवा कुठली व्यक्ती कशी असेल तर दुसऱ्या व्यक्तीने त्या व्यक्तीला कसं हँडल केलं पाहिजे, आपल्या मुलांच्या मनामध्ये सर्व आपल्या पालकांविषयी आदर कुठल्या पद्धतीने ठेवायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला या पाठामधून लक्षात येतं. किंवा एक फॅमिली कशी असते आणि सगळ्यांनी मिळून आपल्या घरातील वस्तूंची, जागेची, बागेची कशा पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टीचं सुंदर असं चित्रण लेखकांनी या लेसनमध्ये केलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा लेसन हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.